त्यामुळे असं कोणतं पत्र जे मला मिळालेलं नाही, जे मी वाचलेलं नाही, त्या विषयावरती मी आता काही बोलणं मला असं वाटतं की उचित राहणार नाही. या संदर्भात महिला मोर्चा, पुण्याचा महिला मोर्चा त्या ठिकाणी जाऊन आंदोलन करणं आणि त्याच्यावरती प्रतिक्रिया येणं हे मला असं वाटतं की स्वाभाविक आहे.
दीनानाथ मंगेशकर रुग्णालय प्रकरणी भाजप महिला आघाडीनं डॉक्टर घैसास यांच्या रुग्णालयाची तोडफोड केली. या कृत्याचा भाजपच्या खासदार medha kulkarni यांनी निषेध करत भाजपच्या शहराध्यक्षांना पत्र लिहिलंय. विशेष म्हणजे या पत्राद्वारे महिला आघाडीतील पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना समज देण्याची गरज असल्याचं medha kulkarniंनी म्हटलंय. आता medha kulkarniंनी घेतलेल्या या भूमिकेमुळे भाजपच्या राजकीय गोटात मोठी खळबळ उडाली आहे. medha kulkarniंनी नक्की काय म्हटलंय आपल्या पत्रात ते आधी बघूया. गर्भवतीचा मृत्यू ही अत्यंत दुर्दैवी बाब आहे. माझ्या संपूर्ण संवेदना दिवंगत मातेविषयी, तिच्या दोन अर्भकांविषयी आणि तिच्या कुटुंबाविषयी मी व्यक्त करते. कोणावरही असा प्रसंग येऊ नये. दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलनं आपला सविस्तर खुलासा केलाय. अनामत रक्कम मागण्यात आलेली नव्हती, उलट न कळवताच नातेवाईक रुग्णाला घेऊन निघून गेल्याचं स्पष्टीकरणात म्हटलंय. प्रसूती जोखमीची असल्यानं मूल दत्तक घेण्याचा सल्ला व इतर अनेक वैद्यकीय सल्ले डावलून महिलेच्या आयुष्याशी धोका पत्करून कुटुंबियांकडून निर्णय घेण्यात आले असे अनेक तपशील खुलाशात दिले आहेत. त्याची शहानिशा करून चूक घडली असल्यास वरिष्ठांनी योग्य ती कायदेशीर कार्यवाही करणं अपेक्षित आहे. दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाचा यात किती दोष आहे याची माहिती करून न घेता भाजपच्या महिला मोर्चाच्या सदस्यांनी उन्मादात जे वर्तन केलं आहे त्याबद्दल सर्वसामान्यांमध्ये प्रचंड रोष आहे. डॉक्टर सुश्रुत घैसास यांच्या वडिलांच्या क्लिनिकमध्ये जाऊन तोडफोड करणं हे भाजपच्या पुणे महिला मोर्चा अध्यक्षा हर्षदा फरांदे व इतर पदाधिकाऱ्यांना निश्चितच शोभले नाही. आंदोलन करण्याच्या इतर सभ्य पद्धती आहे ज्याचा अवलंब करणे विचारधारेला धरून ठरेल असं मला वाटतं. कुठल्या तरी सोम्या गोम्या अर्ध्या हळकुंडाने पिवळ्या झालेल्या कार्यकर्त्यांनी कायदा हातात घेऊन करण्याचे काम नाही. शिवाय घैसास यांच्या वडिलांच्या हॉस्पिटलचा या घटनेशी काही संबंध नसताना केलेले हे मोडतोडीचे व उर्मट कृत्य अनेकांच्या जिव्हारी लागले आहे व या संदर्भात सातत्याने परिसरातील नागरिकांचे नाराजीचे फोनही मला येत आहेत. दिल्लीतून अधिवेशनात परत आज आल्यावर मी याविषयी अनेकांकडून माहिती घेतली. सवंग प्रसिद्धीच्या मागे लागून पुढे जाण्याचे किंवा इतरही अनेक सोपे मार्ग निवडण्याचे मोह कार्यकर्त्यांनी टाळले पाहिजे हे समजावून सांगण्याचे कार्य पुणे शहराचे अध्यक्ष या नात्याने आपण कराल व महिला मोर्चा पदाधिकाऱ्यांना समज देऊन त्यांना आपल्या पदाचा समजदारपणे व विनम्रतेने वापर करण्यास सांगाल अशी आशा करते. तर खासदार medha kulkarni यांनी जे पत्र शहराध्यक्षांना लिहिलंय त्या पत्रावर शहराध्यक्ष धीरज घाटे यांचं नेमकं काय म्हणणं आहे तेही ऐका.
भाऊ, मेधाताईंचं एक पत्र आहे, हर्षदा फरांदे आणि महिला आघाडीने जे आंदोलन केलं होतं त्यावर त्यांनी नाराजी व्यक्त केलेली. आलंय तुमच्यापर्यंत ते पत्र? कारण तुम्ही समज द्यावी असं पत्रात लिहिलेलं आहे.
नाही, असं कोणतंही पत्र मला मिळालेलं नाहीये, माझ्यापर्यंत आलेलं नाहीये, ते मी वाचलेलं नाहीये. आज प्रसार माध्यमांच्याकडनं या विषयातली माहिती मला कळाली आणि सकाळपासून आपण अनेक माध्यमांचे प्रतिनिधी मला येऊन भेटले, वर्तमानपत्रातनं सुद्धा बातमी वाचण्यात आली, त्यावेळेस या विषयाची मला माहिती मिळाली. त्यामुळे असं कोणतं पत्र जे मला मिळालेलं नाही, जे मी वाचलेलं नाही, त्या विषयावरती मी आता काही बोलणं मला असं वाटतं की उचित राहणार नाही.
एका बाजूला चित्रा वाघ यांनी रणरागिणी म्हणून उल्लेख केला होता या सगळ्या महिलांचा, दुसऱ्या बाजूला मेधाताई म्हणतायत की कुठल्याही सोम्या गोम्यांनी कार्यकर्त्यांनी कायदा हातात घेऊन असं आंदोलन करू नये.
नाही, दीनानाथ मंगेशकर रुग्णालयामध्ये त्या दिवशी जी घटना घडली आणि त्या दुर्घटनेच्या पार्श्वभूमीवरती स्वाभाविक प्रतिक्रिया येणं हे आपण त्या दिवशी पाहिलं की अनेक संघटनांनी आंदोलन केली, अनेकांनी निषेध व्यक्त केला. या संदर्भात महिला मोर्चा, पुण्याचा महिला मोर्चा त्या ठिकाणी जाऊन आंदोलन करणं आणि त्याच्यावरती प्रतिक्रिया येणं हे मला असं वाटतं की स्वाभाविक आहे, त्याच्यात काही गैर नाही. कारण एका महिलेचा त्याच्यामध्ये मृत्यू झालाय, एका महिलेच्या संदर्भात ही दुर्घटना घडली, त्यामुळे महिलांचं नेतृत्व करणाऱ्या आमच्या महिला मोर्चाच्या अध्यक्ष हर्षदाताई फरांदे आणि त्यांच्या सर्वच टीमनी जे आंदोलन केलं असेल त्यात काही चुकीचं असायचं कारण नाही. राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांनी या विषयामध्ये योग्य प्रतिक्रिया त्या दिवशी दिलेली आहे. मी सुद्धा दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाच्या प्रशासनाशी या संदर्भात बोललो, त्यांची भूमिका, त्यांची बाजू ऐकून घेतली. दीनानाथ मंगेशकर रुग्णालय हे पुण्यातलं एक खूप मोठं आणि नावलौकिक असणारं रुग्णालय आहे. अनेक चांगली कामं, रुग्णांना सुविधा देणं हे ते गेले अनेक वर्ष करतायत. पण ह्या दुर्घटनेच्या पार्श्वभूमीवरती या संघटनांनी आंदोलनं केली आणि महिला मोर्चा सुद्धा त्या दिवशी त्या ठिकाणी येऊन त्यांनी या विषयावरती रिॲक्ट झालं. मला असं वाटतं की हे स्वाभाविक आहे.
पत्र लिहिण्यापेक्षा पक्ष संघटनेत बोलायला हवं होतं असं वाटतं?
निश्चित मला असं वाटतं की माध्यमांकडनं जेव्हा असा एखादा विषय येतो तेव्हा पक्षाची एक चौकट असते, पक्षाचे पदाधिकारी आहेत, नेते आहेत, पुण्यात नेतृत्व करणारी 4-5 जणांची टीम आहे, सर्व आमदार, खासदार, मंत्री आहेत. पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी एकत्र बसून या विषयातलं आपलं काही मत असेल तर ते निश्चित त्या बैठकीमध्ये मांडलं पाहिजे. असं माध्यमांसमोर एखाद्या विषयावरती रिॲक्ट होणं आणि मग त्याची चर्चा होणं हे सोयीचं नाहीये.
भाजपच्या महिला आघाडीने घेतलेली भूमिका भाजपच्याच खासदारांना न पटल्यानं त्यांनी पत्र लिहून नाराजी व्यक्त केली. त्यानंतर पुन्हा शहराध्यक्ष धीरज घाटेंनीही महिला आघाडीकडून झालेली तोडफोड ही स्वाभाविक प्रतिक्रिया असल्याचं म्हणत खासदारांच्या भूमिकेला फारसं गांभीर्यानं घेतलं नसल्याचं दिसतंय आणि याच मुद्द्यावरून भाजपचं अंतर्गत राजकारणही चव्हाट्यावर आलंय अशा प्रतिक्रिया आता उमटू लागल्या आहेत. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी यांचा रिपोर्ट, Lokmat व्हिडिओ.